सो आज मी तुम्हाला सांगणार आहे मी वजन कसं कमी केलं, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. माझी Weightloss journey मी तुम्हाला सांगणार आहे. काय खायचं काय प्यायचं हा सगळा कंट्रोल आपल्या आईकडे असतो, बरोबर? आईकडे, पप्पांकडे. बाहेरचं खाणं, केव्हाही खाणं, रात्री 2 वाजता खाणं, 3 वाजता खाणं, कधीतरी खाणंच नाही, झोपणंच नाही. जुलै 2023ला माझं वजन होतं 58. इथून पुढे काय वेगळं काम शोधायला लागणार ना, तेव्हा माझे खऱ्या अर्थाने धाबे दणाणले. 4 जुलै 2023 पासून diet चालू झालं आणि आज मी हा व्हिडिओ शूट करतेय. आज तारीख आहे 16 जून 2024. हे जर मी केलं नाही ना तर मी आयुष्यात काहीच नाही करू शकणार. त्यावेळेला तुम्हाला रात्री क्रेविंग्स येतात ना की आत्ता मला काहीतरी खावंसं वाटतंय, तर त्यावेळेला तर अजिबातच नाही खायचं. त्या गोष्टीची सवय लागते, आपण तेच फॉलो करतो, आपलं तेच रुटीन होऊन जातं. हे जर तुमचं ओके असेल ना, तुम्ही सगळं करणार. सगळ्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स आहेत, सगळ्यांच्या, कुणाच्या नाही आहेत. आपल्याला आपलं गाठोडं मोठं वाटतं, जड वाटतं, समोरच्याचं गाठोडं एकदा उचलून बघा, ते जास्त जड असतं. हाय, हॅलो, नमस्कार. मी SAKSHEE MAHESH GANDHI, साक्षीची दुनिया या Youtubechannel मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. खूप दिवस तुम्ही मला सतत एक प्रश्न विचारताय की ताई तू वजन कसं कमी केलं, कारण तुम्ही मला सहकुटुंबापासून पाहताय, राईट? त्यामुळे त्या सिरियलमध्ये मी कशी दिसायचे हे तुम्हाला माहिती आहे. मास्टर शॉटला, क्लोज शॉटला मी चबी चबी होते, जे त्या कॅरेक्टरसाठी परफेक्ट होतं. आणि आता मी खूप बारीक झाली आहे, त्यामुळे तुमच्या चांगल्या कमेंट्स सुद्धा मी रिसीव्ह करते आणि तुम्ही सतत विचारताय की कसं वजन कमी केलं. सो आज मी तुम्हाला सांगणार आहे मी वजन कसं कमी केलं, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. माझी Weightloss journey मी तुम्हाला सांगणार आहे. आपण जेव्हा घरी असतो ना लहानपणापासून, तेव्हा काय खायचं काय प्यायचं हा सगळा कंट्रोल आपल्या आईकडे असतो, बरोबर? आईकडे, पप्पांकडे. त्यामुळे आपण दिवसाचं आपलं जे खाण्याचं रुटीन असतं ते व्यवस्थित फॉलो होत असतं. शाळेत असताना, कॉलेजमध्ये असताना आपल्याकडे टिफिन असतो आणि मुळात आपण अरबट चरबट त्यावेळेला खातच नाही, जेवणाच्या वेळा ठरलेल्या असतात, हे सगळं एक परफेक्ट रुटीन असतं. ज्या वेळेला मी मुंबईत आले 2017 साली, माझं सगळं शिक्षण झालंय चिपळूणमध्ये, पण जेव्हा मी मुंबईत आले जॉब करायचं मी आधी, हा एक वेगळा व्हिडिओ करेन या जर्नीचा, पण मी तुम्हाला सांगते, जॉब करायचे तेव्हा मी करायचे जेवण, ओके, घरी जेवण करायचे, तोपर्यंत सुद्धा माझं वजन वाढलं नव्हतं. पण ज्या वेळेला खरंच हेक्टिक स्केड्यूल चालू झालं, कामं शोधायला मी लागले, कारण मला जॉब ऑफकोर्स करायचा नव्हता, मग इंडस्ट्रीमधलं मला काम करायचं होतं, मला ॲक्टिंग करायची होती, त्यासाठी मी जेव्हा काम शोधायला लागले ना त्यावेळी हा सगळा प्रॉब्लेम झाला. बाहेरचं खाणं, केव्हाही खाणं, रात्री 2 वाजता खाणं, 3 वाजता खाणं, कधीतरी खाणंच नाही, झोपणंच नाही, या सगळ्या गोष्टींमुळे हा प्रॉब्लेम सुरू झाला. माझं वजन 45 to 49 इतकंच असायचं आणि माझं वजन इतकं भसाभस वाढलं, म्हणजे जुलै 2023ला माझं वजन होतं 58.
म्हणजे जुलै 2023ला माझं वजन होतं 58.
58 किलो वजन झालं होतं माझं. आणि जेव्हा सहकुटुंबामध्ये मी काम करायचे तेव्हा अवनी या कॅरेक्टरसाठी ते वजन परफेक्ट होतं, कारण ती अशी चबी चबी होती आणि परफेक्ट म्हणजे त्या कॅरेक्टरला ते जात होतं. माझ्यासाठी मी ओव्हरवेट झाले होते. आणि जेव्हा मला कळलं की सहकुटुंब सहपरिवार आता सिरियल संपतीये, आता इथून पुढे काय वेगळं काम शोधायला लागणार ना, तेव्हा माझे खऱ्या अर्थाने धाबे दणाणले. आता काय, माझ्याकडे राहिला होता एक महिना. बिफोर 1 मंथ आम्हाला कळलं होतं की सहकुटुंब आता संपणार आहे. मी सांगू नाही शकत माझी अवस्था काय झाली होती. आणि त्या काळात मला खूप आधी इंस्टाग्रामवर Sagar Gatade, science based fitness club याने मेसेज केला होता की आपण कोलॅबरेशन करायचं का, Weightloss करायचंय तुला तर आपण कोलॅबरेशन करायचं का, diet वगैरे मी तुला सगळं देणार. मला अचानक तो आठवला, कारण आत्ता वजन कमी करावं लागणार आहे. मी त्याला कॉन्टॅक्ट केलं, मी खूप शोधलं की बापरे याचा मेसेज कुठे, आता इन्स्टावर शोधलं, तेव्हा फायनली मला त्याचा मेसेज मिळाला. त्याने मेसेज केला होता की आपण करायचं का. मी त्याला लगेच मेसेज केला की मी करायला तयार आहे म्हणून. त्याने 2 दिवसांच्या आत मला सेटवर येऊन भेट दिली की आपण करूया जून एंडिंगला. आणि माझं diet सुरू झालं 4 जुलै 2023 पासून, गेल्या वर्षी 4 जुलै 2023 पासून diet चालू झालं. आणि आज मी हा व्हिडिओ शूट करतेय, आज तारीख आहे 16 जून 2024. मी 8 किलो वजन कमी केलंय आणि now I am 50. आता माझं 50 वेट आहे. ही Weightloss journey इतकी कमालीची होती, इतकी अमेझिंग होती. सागर माझ्या सेटवर आल्यानंतर आधी सगळं जाणून घेतलं. साक्षी तुला काय प्रॉब्लेम आहे, तुझी मेडिकल हिस्ट्री काय आहे, तू आत्ता खातेस काय, तू diet करतेस की नाही, तू काय खातेस, हे सगळं त्यानं माझ्याकडून जाणून घेतलं. आणि त्यानंतर माझा प्लॅन ठरवण्यात आला. बरं, मी शुगर इतकी कमी केली, कम्प्लीट कमी करून टाकली होती शुगर. म्हणजे आत्ताही मी शुगर खात नाही, कधीतरी आठवड्यातून एकदा, 10 दिवसांनी एकदा. पण मी खूप शुगर, म्हणजे मी नॅचरल शुगर सुद्धा इंटेक करत नव्हते. असा माझा महिनाभराचा प्लॅन होता. शुगर नाही, मैदा नाही, भात नाही, काही नाही, कारण तेच माझ्या बॉडीसाठी महत्वाचं होतं. मी जे काही खात होते ना, आमच्या सेटवर मी तुम्हाला सांगते, आमच्या सेटवर सगळे फुडी होते, सगळे, म्हणजे आमचा सूर्या दादा, सरू वहिनी, सगळे सगळे सगळे. त्यामुळे आम्ही कलाकंद, दादाला जर सांगितलं ना मला कलाकंद खायचा आहे, तर 1-1 किलो दादा कलाकंद ऑर्डर करायचा, सुनील दादा, सूर्या दादा आपला. मग काय diet होणार? पण तो शेवटचा महिना मी इतकं स्ट्रिक्ट diet फॉलो केलं, मी स्वतःला चॅलेंज केलं होतं, हे जर मी केलं नाही ना तर मी आयुष्यात काहीच नाही करू शकणार.
आणि त्यानंतर त्या एका महिन्यात माझं 2.5 किलो वजन कमी झालं. 2.5 किलो म्हणजे तुम्हाला कळतंय, तुम्हाला वाटतं की ह्या 2.5 किलो ना, 2.5 किलो वजन कमी. मला सागरने विचारलं, माझ्या डायटिशियनने, माझ्या ट्रेनरने, की साक्षी तुला मसल लॉस करायचा आहे की तुला फॅट लॉस करायचा आहे? कारण लोकांना कळत नाही वजन कमी करायचं आहे म्हणजे तुम्ही तुमचा मसल लॉस करता, नाही, फॅट लॉस वेगळा आणि मसल लॉस वेगळा. जर तुमचा मसल लॉस झाला तर तुम्ही आजारी पडणार, तुमच्यातलं कॅल्शियम कमी होणार, तुम्ही वीक होणार. तर तुम्हाला जे diet फॉलो करायचंय, तुम्हाला वजन कमी करायचंय म्हणजे नेमकं काय करायचंय हे आधी विचारा. तुमचं मसल वेट तेवढंच असलं तरी चालेल, पण तुमचा फॅट लॉस झाला पाहिजे. आणि माझं 2-2.5 किलो वजन कमी झालं. मी त्याचे अक्षरशः पाया पडायची बाकी होते, मी त्याला पाय धरायचे त्याचे बाकी होते, कारण मला भयानक आनंद झाला होता. आणि जेव्हा तुम्ही हे diet फॉलो करताना, तुमचा कुणीही डायटिशियन असू दे, तुम्ही तुमचा कुठलाही ट्रेनर असू दे, पण तुम्ही हे जे करायला लागताना तुमच्यामध्ये इतके पॉझिटिव्ह चेंजेस होतात, तुमची स्किन सुधारते, तुमची बॉडी छान दिसायला लागते, तुम्ही छान असता, तुमच्यात पॉझिटिव्हिटी असते. भले तुमच्याकडे काम नसेल पण ती एक आपल्याकडे एनर्जी असते ना, मला काम मिळणार आहे, मला काम करायचं आहे, हे सगळं असतं. आणि मला इतकं छान वाटत होतं, मला टेन्शन नव्हतं त्यावेळेला की मी आता यापुढे काय काम करणार आहे. टचवूड, माझा तोच शो चालू असताना मी जो आत्ता शो करते नवी जन्मे नमी, या शोसाठी मी लॉक झाले, पण त्या काळात मी खूप पॉझिटिव्ह होते, माझ्यामध्ये खूप पॉझिटिव्हिटी होती. आणि या सगळ्या गोष्टींमुळे सागरने मला इतका सपोर्ट केलाय ना, माय गॉड. त्याच्यानंतरचे सुद्धा 2 महिने मी त्याच्याबरोबर कोलॅब केलं, आत्ता फेब टू एप्रिल. आणि मी फोटो आता या व्हिडिओमध्ये मी फोटोज दाखवेन, इतका कमालीचा इफेक्ट आणि माय गॉड, म्हणजे मला कळलंच नाही की कसं काय, म्हणजे भारी. सो त्याला माहिती होतं की हिच्या बॉडीसाठी काय लागणार आहे. सायमल्टेनियसली माझी मैत्रीण सुद्धा diet करत होती, गौरी कुलकर्णी. सो आमच्या दोघींचं diet वेगळं होतं, ती वेगळं डाय, गौरी कुलकर्णी आई कुठे काय करते मधली गौरी, तर तिचं diet वेगळं होतं, माझं diet वेगळं होतं, दोघींच्याही बॉडी वेगळी असल्यामुळे दोघींचंही diet वेगळं होतं. आम्ही त्याच्याकडे ट्रेनिंग सुद्धा घेत होतो, ऑनलाईन ट्रेनिंग करत होतो. सो हे इतकं छान जुळून आलं ना, म्हणजे Weightloss करणं म्हणजे अन्नच बंद करणं, उपाशीच राहणं असं नाहीये, असं नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या मनाने Weightloss करू नका. एक प्रॉपर डायटिशियन, एक प्रॉपर ट्रेनर. आता तुम्ही म्हणाल या सगळ्यासाठी खूप पैसे लागतात, करेक्ट? नका करू खर्च. सूर्यनमस्कार करा. रोज सकाळी तुमची उठण्याची वेळ 6 ते 8 यामध्येच असली पाहिजे. दिवस लवकर चालू करा, व्यायाम करा, शुगर कमी करा. तुम्हाला माहितीये पूर्वी म्हणायचे की सूर्यास्त झाल्यानंतर जेवायचं नाही, हे खूप करेक्ट आहे. मी संध्याकाळी 7 नंतर जेवण बंद केलंय, मॅक्स 8-9 याच्यानंतर मी नाही खात, नाही खायचं. आणि ज्या वेळेला तुम्हाला रात्री क्रेविंग्स येतात ना की आत्ता मला काहीतरी खावंसं वाटतंय, तर त्यावेळेला तर अजिबातच नाही खायचं. पाणी प्या, एखादा चीज क्यूब खा, गप्प बसा, कारण ती घाण वेळ असते ज्या वेळेला तुम्हाला क्रेविंग्स येतात.
आणि तुमचं खरंच जर ओव्हरवेट झालेलं असेल तर खरंच शुगर, मैदा या गोष्टी कमी करा, कमी करून टाका कम्प्लीट. आपल्या आयुष्यातच नको. याचं कारण का माहितीये, आपण जे खातो ना ते नंतर पोटात गेल्यानंतर शुगरमध्येच कन्वर्ट होतं. आणि हे मला माझ्याच ट्रेनरने, डायटिशियनने सांगितलंय, सागरने, त्यामुळे मला ह्या गोष्टी माहिती आहेत. मला इतकं आत्ताही मला छान वाटतंय माझं वजन कमी झाल्यानंतर. सो आत्ता माझं बॉडी टोनिंगकडे लक्ष आहे की आता मला कर्व वगैरे आणायचा आहे बॉडीला. काही लोकांना वाटतंय मी खूप बारीक झाली आहे, पण मला माहिती आहे मी स्क्रीनवर आत्ता आहे त्याच्यापेक्षा थोडीशी जाडच दिसते, त्याच्यामुळे हे आत्ता जे आहे ते ओके आहे. आत्ता मी I am 50 now, I am okay. आणि आपण कधी कुठल्याही वेळेला खातो, कधीही खातो, आपल्या खाण्याच्या वेळा नाही ठरलेल्या. सो खराब आहे यार हे सगळं, खूप लॉस आहे आपला, सिरियसली लॉस आहे. त्यामुळे मला असं वाटतं की नाही, एक पॉईंट असा आहे तो ज्या वेळेला तुम्हाला तुमच्याकडे लक्ष द्यावंच लागतं. बाकी सगळं आपण बघतो, पैसा बघतो, ह्या बघतो, त्या बघतो, ठीक आहे, ते करायचंच आहे आपल्याला, तेच करायचंय, पण त्यासाठी तुमची हेल्थ तर चांगली असली पाहिजे. हेच जर चांगलं नसेल तर तुम्ही काय करणार यार, काहीच नाही करू शकत तुम्ही. सो पहिलं तुम्ही तुमच्या हेल्थकडेच लक्ष द्या. आणि आत्ताही ना त्याने जे diet दिलंय तेच मी फॉलो करतेय, तेच मी खातीये. मी काहीच बाहेरचं आणि हे खात नाहीये. येतात ना क्रेविंग्ज येतात, वाटतं टेम्प्ट करते एखादी डिश, उठून जायचं. तुम्हाला गोड दिसलं उठून जायचं, मला नाही खायचं. इतका स्वतःवर कंट्रोल असला पाहिजे आणि असायलाच पाहिजे यार, खरंच असायला पाहिजे. नाहीतर काय, आपली आई बघा, आपले वडील बघा, ते सुटलेत का? माझी आई तुम्हाला सांगते, लग्नाच्या आधी जशी होती आत्ता ती तशीच आहे. तिचं 43 to 45 इतकंच वेट आहे. माझ्या पप्पांचं वेट वाढलेलं नाहीये. माझी बहीण आता लहान आहे, तिची 12वी झाली, पण ती सुद्धा छान आहे. मीच काहीतरी वेगळी झाले होते, सुटलेच होते सगळीकडून. आणि तुम्हाला माहितीये माझं वेट ना मला त्रास व्हायला लागला होता, कारण चेस्ट, आपली चेस्ट ती मला स्वतःला जड वाटायला लागली होती. इतकं भयंकर त्रास झाला होता मला की बाप रे, मला टेन्शन यायचं की कधी कमी करणार आपण वेट, कधी कमी करणार. पण एकदा केलं ना, ट्रस्ट मी, आपण करतो आणि आपल्याला त्या गोष्टीची सवय लागते, आपण तेच फॉलो करतो, आपलं तेच रुटीन होऊन जातं. सकाळी उठायचं, या ठराविक वेळेतच नाश्ता करायचा, त्या ठराविक वेळेतच जेवण करायचं, डिनर पण त्यात ठराविक वेळेतच करायचं, बाहेरचं काही खायचं नाही. आणि ना तुम्हाला असं वाटतं की आता भूक लागते ना, एक चीज क्यूब खा, that's it. किंवा तुमचं जे डायटिशियन देईल ते खा, एखादं फ्रूट खा, गप्प बसा, काही फरक नाही पडत. काही आणि ही ना किमान ही सवय लागायला तुम्हाला 8 दिवस लागतात. 8व्या दिवसानंतर तुम्ही प्रो झालेले असता. आणि जर तुम्हाला 15व्या दिवशी तुमच्यात चांगला बदल दिसत असेल तर तुम्ही का नाही करणार यार, सांगा. आणि हे तुमचं ना वर्कआउट आपण करायलाच पाहिजे, एक्सरसाइज करायलाच पाहिजे, पण 70% तुमचं diet सुद्धा असलं पाहिजे, 30% तुमचं वर्कआउट असलं पाहिजे.
आणि पण रोज वर्कआउट असलं पाहिजे. हा, केलं पाहिजे. तुम्ही एखाद दिवस सुट्टी घ्या, 2 दिवस सुट्टी घ्या, किंवा आठवड्यातून तुम्ही 4 दिवस तरी कराच यार, खरंच करा. तुमच्यातले पॉझिटिव्ह बदल ना तुम्हालाच दिसणार आणि तुम्ही मला नक्की सांगाल की खरंच यार तू सांगितलंस ना साक्षी, आम्हाला खरंच आमच्यात फरक पडलाय. आणि तुम्ही इथून इथून स्टेबल असणं गरजेचं आहे. हे जर तुमचं ओके असेल ना, तुम्ही सगळं करणार. सगळ्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स आहेत, सगळ्यांच्या, कुणाच्या नाही आहेत. आपल्याला आपलं गाठोडं मोठं वाटतं, जड वाटतं, समोरच्याचं गाठोडं एकदा उचलून बघा, ते जास्त जड असतं. त्यामुळे सुरुवात स्वतःपासून करा, छान राहा, स्वतःवर प्रेम करा. आणि काय, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्यासाठी खूप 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 thank you. आणि असंच प्रेम करत राहा. आपल्या चॅनलचे आता 20,000 पेक्षा जास्त सबस्क्रायबर्स झालेत. हे सगळं तुमच्यामुळे झालंय. मी नेहमीच म्हणते, तुम्ही आहात म्हणून आम्ही होतो, नाहीतर काहीच नाहीये. तुम्ही आमचे व्हिडिओज नाही बघितले, तुम्ही आमची मालिका नाही बघितली, तर कोण बघणार आहे, कोणाला कळणार आहे? त्यामुळे हे सगळं तुमचं प्रेम आहे. असंच प्रेम करत राहा. Love you guys.
तुम्ही व्हिडिओज लाईक करताय, शेअर करताय, पण सबस्क्राईब करत नाहीये, तर चॅनल सबस्क्राईब करा आणि प्रेम करत राहा. Love you.